सुप्रभात. सकाळचे 8:30 झाले आहेत.
सुप्रभात.
आम्ही काल संध्याकाळी 6 वाजता निघालेलो प्रयागराजवरनं अयोध्येला जायला. आत्ता सकाळी 8:40 झालेत. प्रयागराजवरनं अयोध्या काहीतरी 160 168 किलोमीटर आहे. अजून आम्ही अयोध्येपासून 50 किलोमीटर लांब आहे. रात्री मी गाडी चालवून मला झोप आली, म्हणून मी माझ्या मित्राला सांगितलं तू गाडी चालव. आणि सकाळी उठून बघतोय तर मला वाटलं पोचलो असू, पण तरी अजून पण अयोध्या 50 किलोमीटर लांबच आहे.
हॅलो. हा योगेश.
सुलतानपूरला आहे आता आम्ही, सुलतानपूर. हे बघा रांगा बघा. तरी एक लाईन आम्ही क्लिअर केली सकाळी, है ना?
हा हा हो, एक लाईन क्लिअर केली, जवळजवळ 2 किलोमीटर जाऊन, 2-3 किलोमीटर जाऊन एक लाईन क्लिअर केली.
आमच्या मंगेश भाऊने एक लाईन क्लिअर केली तिकडची पलीकडची. मग आम्ही अख्खी ट्रॅफिक क्लिअर केली, पण आमचीच लाईन हलत नाही.
हॅलो.
समोरचे यायला लागले आता.
ते पण बंद झाले यायची.
नमस्कार, गुड इव्हनिंग. आता आम्ही चाललोय श्री राम मंदिर अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाला. मी तुम्हाला जसं सांगितलं की सकाळपर्यंत आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलेलो, पण मग त्याच्यानंतर ट्रॅफिक हळूहळू क्लिअर होत होत आम्हाला अयोध्येला पोचायला 2 वाजले. त्याच्यानंतर आमचे मित्र आहेत, या मित्रांनी हॉटेल बुक केलेलं. ते हॉटेलची रूम शोधायला आम्हाला पार्किंगपासून 2 वाजल्यापासून आम्ही शोधत होतो. आम्हाला 4 वाजता हॉटेल मिळालं आणि आमच्या दादांना खूप त्रास झाला त्याच्यामुळे. तर आम्ही दिलगीर आहोत त्याच्याबद्दल, पण ठीक आहे, झालं गेलं. आता इथून पुढे तुम्हाला पूर्ण दर्शनाचं हे सगळं डिटेलमध्ये वृत्तांत दाखवतो. चला, ओके.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, अरे जय श्रीराम.
खूप प्रचंड गर्दी होती आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या दर्शनाची देखील प्रचंड ओढ होती. मंदिर जवळ येत होतं हळूहळू, अंतर बरंच होतं, पण गर्दीमुळे लक्षात येत नव्हतं.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आम्ही आत्ता दर्शनाच्या रांगेत निघालोय. आता बघू किती वेळ लागतोय, कारण आधी आपल्याला श्री राम मंदिर बघायचंय आणि मग ते बघून झाल्यावर मग हनुमानगडी आणि मग जय श्रीराम, जय जय श्रीराम. जाताना वाटेत हे बालरूप राम मंदिर पण दिसलं. इथली देखील प्रभू श्री रामांची मूर्ती खूप आकर्षक होती. आता आम्ही मुख्य प्रवेशद्वारातून आत आलो आणि जसं जसं मंदिर जवळ येत होतं तशी गर्दी देखील वाढत होती. आत्ता झालं दर्शन जस्ट. आता बघू आम्ही हनुमानगडीला जाऊन दर्शन घेता आला तर, कारण 10:30 वाजलेत आणि हनुमानगडी ऑलमोस्ट 11 वाजता बंद होते. मंदिरातून दर्शन घेऊन आत्ता बाहेर आलो आम्ही. भरपूर गर्दी, प्रचंड गर्दी, पण खूप छान दर्शन झालं. सुप्रभात. काल प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेऊन आम्ही 1:30 वाजेपर्यंत आलो, म्हणजे जेवण वगैरे करून रूमवर यायला 1:30 वाजले. मग त्याच्यामुळे काल हनुमानगडीचं आमचं दर्शन राहिलेलं. तर आत्ता सकाळी उठून आवरून आम्ही आता हनुमानगडीला चाललोय.
दाहिने वाले हाथ की ओर से हनुमानगढ़ी बालाजी, हनुमानगढ़ी बालाजी दाहिने हाथ से, राम मंदिर के लिए बाएं हाथ से। चलना ये दर्शनार्थियों अपने बाएं हाथ से राम मंदिर।
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय बजरंग बली, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय बजरंग बली,
पवन पुत्र हनुमान की पवन हनुमान की
जय.
खरगोश के ऊपर जहाँ जो मूर्ति बनी हुई है बजाने वाली।
जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. जय श्री राम. जय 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 श्री राम.
अशा रीतीने हनुमानगडीचं दर्शन घेऊन आम्ही परतीचा प्रवास चालू केला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन ब्लॉग बरोबर.